आवडतो का? ते बाई दोन तीन केळी ते बाई सावड्या.
मम्मी घे ना मला.
काय तुला का बरं ऐका नाही राहायचं का तुला?
घे ना.
माझ्या घरी यायचं? केळं खाय ना मग.
ते बाई केळी खायचं आहो. ते बाई आपण केळी तोडू बर का.
आई हळू.
आहो सावड्या लय भारी आहे बर का. हे बाई तुला खायचे का? ए खायचे का? सानू बास तिकडे नको. ऐ इकडं कुठे चालली तू?
कुठे झाले ग?
मला इथे झोका बांध, मला तिथे झोका बांधून.
ए केळीला कोणी झोका बांधते का?
केळीला फांटे आहेत का?
नाही नाही केळीला झोका नाही बांधली.
केळीला फांटे आहेत?
लय भारी जागा आहे मधी.
अगं केळीला जागा नाही राहत सानू.
मला इथं असं असं झोका बांधून, मला इथे झोका बांधून दे असा असा.
नको.
येडे, तू येडे आहेस का? त्या केळीला फांटे आहेत का? पाय बरं कुठे फांटी तरी दिसते का? आई काय म्हणते पोर, केळीला झोका बांधून दे.
हं? काय गं, केळीला कोणी झोका बांधित आहे का?
मम्मी का
हे बाय किती ठिसूळ झाड राहत हे बाय. त्याला काहीच राहत नाही, कसं काय झोका बांधायचा?
काय
हा
झोका बांधायचा?
झोका बांधायचा म्हणते दोघं म्हणते झोका बांधायचा. आता केळीला काय फांटी नाही फुंटी नाही, कस काय झोका बांधावा?
मला बांधायचंय.
नाही बांधायचा झोका.
बांधायचं बांधायचं.
नाही नाही झोका नाही बांधायचा. अगं केळीला कोणी झोका बांधते का सानू? हे बाय किती ठिसूळ झाड राहत या बाय, पाहिलं का?
काय
अगं ते पान आहे, ते पानाला कुठे झोक आहे का?
त्याला पानं नाही, त्याला फांटी नाही, कसं काय झोका बांध?
तुझा दोरी जर बांधली तर दोरीच्या यानेच ते वर खाली पडून जाईल ते पान.
नाही
हा तू तर म्हणशील उसाला झोका बांध.
आपण उ- आपण उद्या बांधू उद्या.
मग
काय रे पव्या?
सावड्या नाही नाही उद्याकडे बांधू आपण. हं?
मम्मी एक माझी
बाई किती केळ आले, किती भारी भारी केळ आहे पाहिलं का?
ही माझी टाका, ही माझी.
ती बाई ग तिड आहे पण ते बाई ते कमळ सुद्धा किती भारी आहे त्याचं, किती छान आहे सानू पाय. वा किती छान कमळ आहे सावड्या. सावड्या कमळ किती भारी आहे पाहिलं का?